आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 9890313778. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार अनिल भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या कृषी प्रदर्शनाला मंत्री शंभूराज देसाई, दीपक केसरकर व उदय सामंत यांची उपस्थिती लाभल्याने आमदार अनिल भाऊंची ताकद किती मोठी आहे याचा प्रत्यय आला. आमदार अनिल भाऊंवर प्रेम करणारे मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा अक्षरशः महापूर लोटला होता. खचाखच भरलेल्या सभा मंडपाला संबोधित करताना आमदार अनिल भाऊंनी पुढील काळात मतदारसंघाचा संपूर्ण कायापालट करणार असल्याचे सांगितले. तर युवा नेते सुहास भैया बाबर यांनी ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्यावर जोरदार टीका केल्याने राजकीय वातावरण तापले आहे. पाहुयात काय म्हणालेत ते.
आता महायुती आहे. मला असं वाटतं की महाआघाडीत असताना सुद्धा आमची एकच अडचण असते आणि महायुतीत असताना सुद्धा आमची अडचण एकच असते. आम्हाला साहेब विरोधक काँग्रेस राष्ट्रवादीचे नाहीत साहेब, ती सगळी व्यासपीठावर आहेत मंडळी. सगळे विरोधक आहेत म्हणजे ते कायमच असतात. ते महाआघाडीत सुद्धा आले, महायुती सरकार आल्यानंतर तिने लगेच महाविकास आघाडी सोडली आणि महायुतीत आले. मला हरकत नाही असण्याबद्दल. म्हणजे आज फिरोजभाईंनी त्यांच्या भाषणात सांगितलं की युतीचा धर्म पाळावा लागेल न पाळावा लागेल, तिची काळजी अनिल भाऊंचे कार्यकर्ते करणार नाही. पाळायला लागू दे तर न लागू दे, अनिल भाऊच पुढचे आमदार होणार.
तुमचा कसलाही प्रसंग आमच्यावरती, अनेक लोक आज कसल्याही कशावरती बोलतायत, टेंभूवरती बोलतायत साहेब, ज्यांना माहीत सुद्धा नव्हतं कधी किती साली योजना मांडली गेली, कुणी मांडली गेली, काय त्याचं ध्येय आहे, काय त्याचं उद्दिष्ट, काही माहिती. दोन माणसांचा फरक तुम्हाला मी सांगतो, एका बाजूला अनिल भाऊ आहेत, एका बाजूला आपले विरोधक आहेत. अनिल भाऊंनी सलग 20 वर्ष निवडणूक लढतायत, यश पराजय बाजूला राहिला, पण अनिल भाऊ सांगतायत की ही योजना होणार आणि ह्या योजनेचं पाणी मी आणणार, ही सकारात्मकता भूमिका मांडणार एका बाजूला माणूस उभा आहे. आणि आमच्या विरोधातले माणूस होता, त्यांचं म्हणणं असं होतं की हे कधीही होणार नाही, स्वप्न आहे. कसलं स्वप्न? दिवा स्वप्न. मुळात साहेब सहावा टप्पा, टेंभूच्या आमच्या सहावा टप्पाचा जन्मच झाला 2019 साली. त्यावेळेला ते आपल्या विरोधात लढले होते, त्यांना तोपर्यंत काय माहित नव्हतं. दुर्दैवानं महाविकास आघाडी सरकार आलं, 19 ते 22 पर्यंत काहीच झालं नाही. हे भाषण करत होते, तेव्हा आमदार गेल्याशिवाय सहावा टप्पा होणार नाही, ही त्यांची भाषणं होती साहेब. कधी त्यांचं सरकार गेलं तुमच्यामुळं कळलंच नाही त्यांना, कळलंच नाही कधी सरकार गेलं. आणि ह्या सहाव्या टप्प्यात साहेब तुम्ही जर भाऊंच्याकडे हात करत असाल साहेब, तर आम्ही मंत्रिपदासाठी केलं नाही, आम्ही फक्त सहाव्या टप्प्यासाठी तुमचं सरकार बदललं आम्ही तुम्हाला केलं. आणि आज तो टप्पा मंजूर झाला साहेब. टप्पा मंजूर होण्यापूर्वी 15 दिवसापूर्वी त्यांचा प्रवेश झालाय महायुतीमध्ये, आणि आमच्या आधी बोर्ड लागलाय. आमच्या प्रयत्नामुळे सहावा टप्पा झाला. तर कुठे होता तुम्ही? महाविकास आघाडीत तुम्ही होता. तुम्ही 15 दिवसापूर्वी आले आणि तुम्ही सांगताय की आता आमच्यामुळे सहावा टप्पा मंजूर झाला. सहाव्या टप्प्यातली गावं माहित नाहीत, कोण 46 म्हणते, कोण 32 म्हणते, एकानं तर 17,500 कोटी मंजूर केले म्हणून सांगितलं. पण आमदार का व्हायचा आहे? कशासाठी आमदारकी पाहिजे? काय तर स्वप्न पाहिजे, काय तर ध्येय पाहिजे, काय करायचं आहे म्हणून त्या ठिकाणी आमदार पाहिजे. अनिल भाऊंना थांबवायचं का थांबवायचं आहे? तुमच्या रस्त्यांची कामं झाली नाहीत साहेब, प्रचंड कामं झाली. पाण्याचं काम झालं नाही, प्रचंड काम झालं. सबस्टेशनचे काम झाले नाही, प्रचंड कामं झाले. गावातल्या गटारीपासून त्या रस्त्यापर्यंत, पाण्यापर्यंत या मतदारसंघामध्ये साहेब 2 जिल्हा उपरुग्णालय मंजूर झाले, उपजिल्हा रुग्णालय मंजूर झाले. प्रत्येक गावाला सुविधा देण्याचे प्रयत्न करतोय. असं असताना मग अनिल भाऊ आमदार का नको आहेत? फक्त हौस आहे साहेब विरोधकांना. का तो आमदार व्हायचं? माझे वडील आमदार होते, मला पण आमदार व्हायचं. ज्यावेळेला शिवसेनेचा प्रवेश झाला साहेब 14 साली, त्यावेळेला माझ्यावरती भाषण केलं होतं इथे येऊन सगळ्यांनी की वडिलाला नजर कैदेत ठेवले म्हणला, वडिलांचा निर्णय नाही शिवसेनेचा, पोराचा निर्णय म्हणला. आणि पोरानं आता वडिलांना नजर कैदेत ठेवले, बांधून ठेवले. नशीब तुमच्या नादाला लागलो नाही आणि हयात तुम्ही आमदार होऊन दिलं नसता आम्हाला. त्यांचा नाद सोडला म्हणून फक्त त्या ठिकाणी आमदार झालो. आणि आता माझा प्रश्न आहे तुम्हाला, कुणाचे वडील नजर कैदेत आहे?
अजून नाही व्यासपीठावरून सांगतोय, माझे वडीलच आमदार होणार आहे. तुझ्यात हिंमत असेल तर चांग घेऊन जास्त माझे वडील आमदार होणार आहे. मुघल साम्राज्य असलं ढकलून लागा वडिलांना चाललंय पुढे बांधून ठेवलं. मान्य करणार नाहीत लोक, लक्षात घ्या.
माझ्या पाऱ्यामध्ये 80-82 वर्षाचे वयस्क माणूस माझ्या शेजारी बसले. ते म्हणले, भाऊ अशी चर्चा चालू होती, तुम्ही या कार्यक्रमात उत्तर दिलं पाहिजे. मी म्हटलं, दादा मी ते उत्तर देणार नाही, मी आता जिवंतपणा तुमच्या पुढे आलेलो आहे, त्यामुळे कशाला खोडी काढत बसायचं. नाही म्हणले, माझा हट्ट आहे म्हणून करा. मी साहेब एकच उत्तर दिलं की माझ्या मरणावर बरेच जण टपलेले होते, पण परमेश्वराचा आशीर्वाद आणि माझे मतदारसंघातले हे सर्व परमेश्वर, त्या परमेश्वराच्या आशीर्वादानं मी ठणठणीत होणार. आणि त्यांना साल सांगितलं की 33 सालापर्यंत तुम्हाला फाटीसुद्धा शिवून देत नाही. माणसं कसदार आहेत आमच्याकडं. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आहेत, तिथे हिंद केसरी पलीकडे आलेले आहेत. मी साहेब माझा आग्रह तुमच्याकडं निश्चितपणानं तिघा मंत्र्यांच्याकडे असणार. या मतदारसंघातलं आम्ही इच्छिलेलं लोकांचं काम हे झालंच पाहिजे, ही भूमिका माझी कायम राहणार आहे. मगाशी सुहासनं उल्लेख केला की उदय सामंत साहेबांनी आटपाडीला MIDC काढावी अशी मी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो. आणि माझ्या दुसऱ्या कल्पना आहेत की छोटी छोटी जी सेंटर आहेत तिथं आपण काय उद्योग उभा करतो का अन्न प्रक्रियेतले, मी वेळ घेऊन तुमची येईन, त्यामध्ये तुम्ही मला मदत करावी असं माझ्या आग्रहाची मागणी. दुसरी गोष्ट, उदय सामंत साहेब तुम्ही उद्योगमंत्री आहे, आमचा सोन्या चांदीचा व्यवसाय आता अडचणीत आलाय, त्याला नियमन अडचणी एवढ्या आलेल्या आहेत, त्याला आपल्याला SSI registration देता येतं का आणि काय करता येतं हे बघून ते स्थिरतावर कसा होईल हे बघायचा प्रयत्न केला पाहिजे. त्या मंडळींना खाकी वर्दीचा जरा त्रास होतो. शंभूराजांना आम्ही बरेच वेळा नाही नाही तुमची काकी आमच्याकडे नको, मी ते आता तुम्ही विषय काढला म्हणून सांगतो, माझे मित्र RR Patil गृहमंत्री होते, ते माझ्याकडं कार्यक्रमाला नाही, मला भेटायला घरी आले. आणि म्हटले, भाऊ मी आता गृहमंत्री झालोय, तुमच्या मतदारसंघात काय काम असलं तर सांगा, मी अवश्य करतो. आता तुम्ही काय जेलच बांधू शकणार म्हणजे, मला संरक्षण लागत नाही म्हटलं. मी 90 सालापासून आमदार आहे, पण अजून माझ्याकडे बॉडीगार्ड नाही. शंभूराजेंनी आता आमच्या मुलांना 15 दिवसापूर्वी सांगितलं, पाय जरा घसरतो घसरतो, काय तुम्हाला काळजी आहे का नाही म्हणजे. माझी एवढीच विनंती आहे, पुढच्या काळामध्ये या मतदारसंघाचं चित्र बदलायचं मी ठरवलेलं आहे. फळबागाच्या दृष्टीनं कॅलिफोर्निया करायची भूमिका आमची आहे आणि मला खात्री आहे एकनाथ शिंदे साहेबांसारखं समर्थ नेतृत्व, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्यांना समर्थ शक्ती देशाच्या पंतप्रधानाची असल्यामुळं या सगळ्या अडचणीवर मात करून आपला देश, त्याबरोबर आपला राज्य आपलं आणि पुन्हा आपला मतदारसंघ प्रगतीपथावर जाईल अशी मला खात्री आहे. एवढ्या गडबडीनं तुम्ही तिघे मंडळी पण आला. दीपक केसरकर साहेब गेले, आता तुम्हाला वेळ नाही, पण इथं मेंगणवाडीसारख्या वाडीत स्ट्रॉबेरी केलेली आहे, महाबळेश्वरपेक्षा चवीला चांगली आहे. आता मधल्या काळात द्राक्षावर फार संकट यायला लागल्यावर मी प्लास्टिक आच्छादनाचा प्रयत्न शासनाकडे केला. प्लास्टिक आच्छादन शासनानं मंजूर केलंय 50%, पण त्यामध्ये अडचण यायला लागली की अचानक अवेळी पाऊस आला तर खाली पाणी साठतं, त्यामुळं अडचण तयार होते. तर त्याच्या खाली सुद्धा पेपर घालायच्या दृष्टीने त्या योजनेमध्ये समावेश करावा असे मी आग्रहपूर्वक विनंती करतो. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की उपसा सिंचन योजनेचं पाणी काही परवडण्यासारखं नाही.
पण ते पाणीला सवलतीचा दर मिळावा.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.